नमस्कार, vaishalis recipe marathi आज आपण बनवत आहोत कुरकुरीत धोप्याच्या पानाची वडी. त्यासाठी एक सिक्रेट Ingredients आज आपण व्हिडिओमध्ये वापरणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अगदी खुसखुशीत खायला रुचकर अशी अळूच्या पानाची वडी लवकरच बनवूया. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, तसेच vaishalis recipe marathila subscribe करा. अशी ही पानांची वडी तयार करण्यासाठी मी इथे पानं घेतलेले आहेत आणि हे पानं शक्यतोवर असे जे काळपट हिरव्या रंगाचे असतात, बघा असे काळसर कथ्या कलरचे देठा असणारे पानं घ्यायचे, म्हणजे या पानांमुळे अजिबात घशाला खाजवत नाही. पानं हे दोन प्रकारचे येतात, काही पानांचे देठ हिरवे असतात तर काही पानांचे देठ असे कथ्या कलरचे असतात, ब्राऊन कलरचे. तर असे ब्राऊन कलरचे घ्यायचे म्हणजे ते घशाला खाजवत नाही आणि हिरव्या कलरचे जे पानं असतात ते थोडे घशाला खाजवतात. हे पानं आपण इथे स्वच्छ धुवून घेतले आणि मी इथे हे 10 पानं घेतलेले आहेत, एकसारख्या आकाराचे 10 पानं घेतलेले आहेत. आता ह्या पानाच्या ज्या मागच्या शिरा असतात, ज्याला देठ म्हणतो आपण, ते आपल्याला काढून घ्यायचे. तर त्यासाठी आपण इथे एक चाकू घेतला आहे आणि या चाकूच्या साहाय्याने आपण हे देठ असे काढून घ्यायचे. इझिली निघते बघा. आणि मग हे पान आपल्याला हलकसं लाटून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी सर्व पानांचे देठ काढून घेते. पानांचे देठ काढून झाले. आता पोळपाट लाटण्याने हे पानं असे लाटून घ्यायचे, म्हणजे याच्या ज्या काही शिरा असतील वरती त्या सुद्धा अशा दबून जातात. अशा पद्धतीने आपण सगळे पानं आता इथे एकदा लाटून घेऊ. अशा पद्धतीने पानं लाटले ना की वडी छान बसते, म्हणजे एकावर एक पानं छान बसतात, असे ओबडधोबड बसत नाही. पानावर लावण्यासाठी आपल्याला सारण तयार करून घ्यायचे, तर त्यासाठी एक वाटी भरून चण्याचं पीठ घेतलं. हेच ते सिक्रेट ज्यामुळे अळूवडी अगदी कुरकुरीत होईल. तर यासाठी आपण इथे बारीक रवा वापरलेला आहे. 2 चमचे रवा घालून घेतला म्हणजे आपली वडी छान खुसखुशीत बनेल. तसेच आता इथे आपण 1 चमचा भरून तांदळाचं पीठ घालून घेतलं, चवीपुरतं मीठ, 1 चमचा भरून लाल तिखट, 1 चमचा भरून हळद, सॉरी अर्धा चमचा भरून हळद, एक अर्धा चमचा धनेपूड, एक पाव चमचा गरम मसाला, एक अर्धा चमचा ओवा. ओव्यामुळे वडी खायला तर छान लागतेच, पण पचायला सुद्धा हलकी होते, कारण बेसन पावसाळ्यामध्ये पचायला थोडंसं जड असतं. त्यानंतर 2 चमचे भरून तीळ घालून घ्या. तिळामुळे सुद्धा वडीला खूप छान टेस्ट येते. आणि एक 2 चमचे भरून असं सुकं खोबरं घालून घेतलं. आलं आणि लसणाची 1 चमचा भरून पेस्ट व 2 चमचे इथे आपण तेल घालून घेतलं. कच्चं तेल घालून घ्यायचं म्हणजे वडी छान खुसखुशीत बनते. आणि हे सगळं एकदा हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं.
म्हणजे सर्व मसाले आपल्या या बेसन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि बघा, एवढं घट्ट आपल्याला इथे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता या बॅटरमध्ये आपण रवा घातल्यामुळं हे बॅटर आहे ना पचायला सुद्धा हलकं होतं आणि त्यामुळे वडी सुद्धा छान खुसखुशीत बनते. यावरती आता आपण झाकण ठेवून घेऊ आणि एक 5 मिनिटं हे बॅटर असंच रेस्ट करायला ठेवून घेऊ, म्हणजे यामध्ये असणारा जो रवा आहे ना तो छान फुलून येईल. एक 10 मिनिट झालेले आहे आणि आपलं बॅटर जे आहे हे पहिल्यापेक्षा थोडंसं घट्ट आलेलं आहे. बघा, एवढंच आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वात शेवटी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. काही जण चिंचेचा कोळ घालतात. अशा प्रकारचा रस घातला म्हणजे हे पानं बिलकुल आपल्या घशाला खाजवत नाही. मिक्स करून घेते. आपण एक पान घेतलं आणि ते पान असं उपडं मारून घ्यायचं आणि त्यावरती आपल्या या बॅटरमधून हे सारण असं लावून घ्यायचं. हलकासा जाडसर थर द्यायचा आहे आपल्याला, खूप जाडा नाही द्यायचा आहे आणि एकदम पातळ पण नाही द्यायचं आहे. एका पानावरती हे बेसन व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता त्यावरती आपण असं हे दुसरं पान ठेवून घ्यायचं आणि पहिल्याप्रमाणे यावरती सुद्धा आपण ही लेयर देऊन द्यायची. आता यावरती आपण हे तिसरं पान ठेवून घेऊ. त्याला सुद्धा पहिल्याप्रमाणेच आपण हे बेसन लावून घेऊ. त्यानंतर हे चौथं पान ठेवून सुद्धा आपण त्यावरती हे बॅटर असं लावून घ्यायचं. एकावर एक आपण 4 पानं करून घेतलेले आहेत, लावून घेतलेले आहेत. आता हे पानं असे दुपडे मारून घ्यायचे आणि इकडून हे पान असं दुपडं मारायचं आणि यावरती सुद्धा आपण बेसन पीठ लावून घ्यायचं पहिल्याप्रमाणेच. आणि आता याचा आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे. मस्त असा रोल इथे तयार झालेला आहे. त्याच पद्धतीने आता आपण सर्व पानांचे रोल पहिल्यांदा तयार करून घेऊ. आणि हे बघा, हे सगळे रोल इथे आता तयार करून झालेले आहेत. आणि हे सगळे रोल मी एका चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. अशी जी छिद्राची आपल्याकडे चाळणी असते ना, त्या छिद्राच्या चाळणीमध्ये आपण हे सर्व रोल व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलं आणि त्यामध्ये पातेल्याचा बूड झाकेल एवढं पाणी, म्हणजे अंदाजे एक पेला भरून पाणी घालून घेतलं. गॅस सुरू करून घेतला आणि त्यावरती आपण ही आता चाळणी अशी ठेवून घेतली. आता ह्या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला गॅस मोठा करून पाणी उकळलं की गॅस कमी करून घ्यायचा आणि 15 ते 20 मिनिटं यावरती झाकण ठेवून आपण ह्या वड्या वाफवून घेणार आहोत.
आपल्या वड्या पूर्णपणे गार झालेल्या आहेत. अशा ह्या गार झालेल्या वड्या आपण अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. अशा पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवल्यानं की वड्या अजिबात तेलकट होत नाही. ही एक उपयुक्त टिप्स आहे, एकदा ट्राय करून बघा. तर ह्या वड्या मी आता अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. अर्धा तास झालेला आहे आणि आपल्या वड्या इथे छान सेट झालेल्या आहे. बघा, अशा छान कडक वड्या इथे तयार झालेल्या आहे. आता यामधून आपण एक वडी काढून घेऊ आणि ही वडी आता इथे आपण चाकूच्या साहाय्याने कापून घेऊ. आणि बघा, मस्त अशी आपली ही वडी इथे तयार झालेली आहे. चला तर मग ही वडी आता आपण तळून घेऊ. तर त्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवून त्यामध्ये मोठ्या चमच्याने एक चमचा भरून तेल काढून घेतलं. तेल तापलं की नाही ते चेक करून घेतलं. ते तेल आपलं इथे मध्यम तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण यामधून एक एक करत वडी सोडून घेऊ. कढईत बसतील इतक्या वड्या आपण यामध्ये सोडून घेतल्या आणि गॅस इथे पूर्णपणे हाय करून घेतला, कारण जर तेलाचं टेम्परेचर कमी झालं तर वड्या आपल्या तेलकट होतील. म्हणून खूप कमी तेलावरती आपल्याला, सॉरी, खूप कमी गॅसवरती आपल्याला ह्या वड्या तळायच्या नाही आहेत. एक 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि वड्या छान तळल्या गेलेल्या आहेत. बघा, हलकासा लालसर कलर आपल्या या वडीला आलेला आहे आणि थोड्या कडक सुद्धा आलेल्या आहेत. बघा, आता ह्या आपण अशा परतवून घेऊ. यावेळेस मी गॅस मीडियम केलेला आहे आणि आता अशाच पद्धतीने मी ह्या खालच्या साईडनी सुद्धा हलक्याशा लालसर करून घेते. खालच्या साईडनी सुद्धा ह्या वड्या हलक्याशा लालसर आलेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे पहिल्यांदा तेल झारून घ्यायचं आणि त्यानंतर ह्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. खायला अतिशय रुचकर लागतात, बनवायला तर खूपच सोपे आहेत. बघा, अशाच पद्धतीने मी आता इथे बाकी वड्या सुद्धा तळून घेते. आणि हे बघा, इथे मस्त अशा ह्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत आणि कुरकुरीत तर मस्त झालेल्या आहेत. बघा, छान कुरकुरीत अशा ह्या अळूवड्या इथे तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही अळूवडी बनविण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत एकदा मी ही दाखवते तुम्हाला. बघा, मस्त कुरकुरीत अशी अळूवडी तयार झालेली आहे. लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.